फटांग नाही ना.
हे काय म्हणालात?
माली वासाची आहे.
होय काय? काय करायचे?
देवीला घाला.
हो, कितीला आहे?
वीस रुपये घ्या आता.
घ्या हो, चला जाऊ दे.
किती रुपये?
<laughs> वीस रुपये.
वीस रुपये.
माली म्हणतात काय याला?
हो.
हं, हं, हं. हे पाण्यातच ठेवायचं, किती दिवस राहतात?
नाही राहत असंच.
हो. हं, हं, हं.
पाण्यात ठेवलं तर टकटकीत जाणार.
हा.
मॅडम, काकू तुमचं केळं उचलून नेलं त्यांनी.
हा.
माळकाणाने केळं उचललं तुमचं.
केळं नेलं.
बिचारा इकडे आले. केळी नेली तोपर्यंत बिचारे इकडे हे करायला आले तोपर्यंत आणायचे तरी रे तू बघितलं तर.
शरीर तर नाव मारतय. मॅडम, केळ नेलं तुमच्या.
हॅलो, नमस्कार, मी दर्शना. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज सावंतवाडीला आलेलो आहे, तर काही कामानिमित्त आलेलो आहे. तर बघूया ते काम झाल्यानंतर इथे कुठे फिरायला मिळतंय का, की आलंय तसंच परत रिटर्न जावं लागतंय. तर ते पाहण्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावं लागेल. तर चला बघूया काय काय बघायला इथे मिळणार आहे, की जसं आलोय तसंच परत जायला प- लागणार आहे. अय शर्वेल, माकड येईल हा, तुला पण उचलून घेऊन जाईल. हे काय माहित नाहीये, ह्याला काय म्हणतात तुम्हाला माहिती असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. मला वाटतं त्याच्यापेक्षा डेंजर आहे हे.
आम्ही सावंतवाडीला थांबलो होतो, पण परत आमचं नियोजन बदललं. मिस्टर एकटेच आंबोली जाणार होते. आता आहोत आपण आंबोलीच्या घाटामध्ये आणि हा आहे आंबोलीचा प्रसिद्ध वाहणारा असा धबधबा. खरं तर पावसाळ्यात इथे खूप गर्दी असते असं बऱ्याच वेळा ऐकलं होतं, पण पावसाळ्यात नाही, आता सुद्धा इथे खूप गर्दी आहे आणि बऱ्यापैकी अगदी धबधब्यावरून पाणी पडते. आज रविवार असल्यामुळे इथे बऱ्यापैकी गर्दी आहे.
झोपला.
तर आंबोलीला ज्या ठिकाणी आम्ही पोचायचो त्या ठिकाणी पोचलेले. तिथे आज शिबिरसुद्धा आहे, मुलांची बेल्ट एक्झामसुद्धा आहे.
ह्याचं काय चाललेलं आहे इथे? इकडे ह्या मुलांची बेल्ट एक्झाम चालू आहे आणि इकडे पडेल तो पायावरती डंबेल म्हणताना मला माहिती आहे ते. काय तू ठेव खाली मला.
मुलांची बेल्ट एक्झाम वगैरे घेऊन आता परत निघालोय. मगाशी जो धबधबा बघितला त्या धबधब्याच्या ठिकाणी आलेलो आहोत. तर इथे भरपूर असं धबधब्यावरून पाणी पडतंय. गर्दीसुद्धा आज रविवार असल्यामुळे खूप आहे. म्हटलं मिस्टर थांबतील इथे गाडी साईडला घेऊन, पण काय गाडी त्यांनी थांबवलीच नाही. त्याच्या चालत्या गाडीतूनच मी त्या धबधब्याचं व्हिडिओ केला आणि आत्ता आम्ही पुढे निघालेलो आहे, कारण इथे थांबायला पार्किंगला सुद्धा गाडी नाही, फुल गर्दी आहे. आणि हा आहे आपला मोती तलाव, त्याला सुद्धा तीच अवस्था.
आम्ही खरं तर सावंतवाडीत एका ठिकाणी थांबणार होतो, पण सावंतवाडी म्हणता म्हणता आंबोलीत गेलो. तिथे होता मुलांचा कॅम्प तो केला, तिथे मस्तपैकी जेवलो वगैरे आणि आता सावंतवाडीच्या बाजारपेठेत आहोत. इथे जरा मिस्टरांना एक दोन वस्तू घ्यायच्या आहेत, त्याच्यामुळे ते गेलेत आतमध्ये बाजारपेठेत. बिल झोपला होता, जेवून तिथून निघताना जे झोपला ते इथे डायरेक्ट उठलेला आहे आणि विचारतोय काय काय विचारतोय शरू, सावंतवाडी आली होय ना? <laughs> तर आपण निघता निघताच मोती तलाव बघितला. आमचं कायमस्वरूपी असंच असतं, एका ठिकाणी आम्ही कधीच थांबत नाही, जाता आता सगळं व्हिडिओ करत असतो. तिथे थांबून व्हिडिओ करणं आम्हाला कधीच जमत नाही, आमची खूप घाई गडबड असते, त्यामुळे नेहमी असंच होतं आमचं. अरे
एका ठिकाणी न थांबता तलावाला पूर्ण वेढा मारून आपण आता आलेलो आहोत तलावाच्या पुढच्या साईडला.
हं?
तिथे आम्ही सावंतवाडीकर लिहिलेलं आहे आणि फळांची मस्त अशी प्रतिकृती वगैरे तयार केलेली आहे.
हम्म. मोती तलाव आहे रे.
तर चला हा तलाव सुद्धा आपण जाता जाताच पाहणार आहोत. आम्ही इथे अजिबात थांबणार नाहीये. तर आता आपण आहोत उपरलकर देवस्थानच्या तिथे. तर चला आतमध्ये मंदिरात जाऊया.
वाजव घंटा शरू, वाजव. अरे वा, मारा उडी, मारा उडी. तू वाजवलीस? हा, मार उडी. नाहीच, मार उडी. हम्म.
आंबोलीपासून सावंतवाडीपर्यंत गाडीने खूप असं फिरणं झालं, पण चला मिस्टरांना म्हटलं उपरलकर देवाचं दर्शन तरी घेऊया म्हणून थांबले एकदाचे एका ठिकाणी तरी. तर ह्या देवाची ख्याती अशी आहे की तीनशे पासष्ट गावचा म्हणजे खेड्यांचा मालक आणि रक्षणकर्ता म्हणून ह्या देवाला ओळखलं जातं. हे मंदिर अगदी रस्त्यावरती म्हणजे सावंतवाडी आंबोली कोल्हापूर रस्त्यावरतीच आहे. पुन्हा ह्या देवाला शिवशंकराचा अंश म्हणून सुद्धा खूप लोकांची ह्या देवावरती श्रद्धा आहे आणि खूप छान असं मंदिर आहे आणि आतली मूर्ती सुद्धा खरंच खूप छान आणि प्रसन्न आहे. तर चला आपण ह्या देवाचं आता दर्शन घेऊया. देवाचं दर्शन घेतलं, प्रसाद घेतला आणि आता निघालो आम्ही रिटर्न जायला. तर आत्ता आपण आहोत कुडाळमध्ये. कुडाळमध्ये इथे थोडीशी त्यांना खरेदी करायची म्हणून आतमध्ये बाजारपेठेत चाललेलं आहे.
आंबोलीतून पुन्हा सावंतवाडीत गेलो. सावंतवाडीत जरा थांबलो. तुम्हाला म्हटलं ना इथे जरा काम आहे म्हणून सावंतवाडीत थांबलेलो आहे. त्याचं कारण होतं की युवराजचे जे पप्पा आहेत ते युवराजच्या पप्पांना शर्ट पीस पॅन्ट पीस घ्यायचा होता, म्हणून युवराज आणि मिस्टर बरीच दुकानं फिरली, पण त्यांना रेडीमेड कपड्याची दुकानं मिळाली. शर्ट पीस पॅन्ट पीस कुठेच मिळालं नाही. कारण आज असं आहे की सावंतवाडीला रविवार असल्यामुळे दुपारनंतर दुकानं बंद होतात. मग तिथून असं ठरलं की कणकवलीला जाऊया. मग त्यांच्या लक्षात आलं की कणकवली सुद्धा आज रविवार असल्यामुळे दुपारनंतर बंद होते.
मग येता आता पुढे असं प्लॅनिंग झालं की कुडाळमध्ये थांबूया, कुडाळमध्ये बघूया. म्हणून आता शर्विल, युवराज आणि मिस्टर गेलेले आहेत कपडे बघायला आणि मी गाडीत बसलेली आहे. तर असा आमचा प्रवास असतो, पूर्ण गाडीतूनच फिरायचं, वेळ काढून कुठेही फिरायचं नाही, कारण ह्यांची सगळी अगोदर नियोजित कामं असतात. तर चला आता पुन्हा इथून कणकवली जरा थांबायचंय आणि मग घरी जाणार आहोत. अर्धा पाऊण तासापूर्वी गेलेली व्यक्ती आत्ता येते, काय करायचं? अर्धा पाऊण तास झाला मला गाडीत बसून गेलेले आहे. बाकीचे कुठे आहेत? बाकीचे कुठे आहेत?
तिकडे आहेत की.
काय अख्खं दुकान खरेदी करून आला?
ते मुळा मुळात म्हणजे ते ताग्याचं मिळतच नव्हते. मग सुटवाला मिळाला एक ब्लेजरवाला.
शर्विल काय घेतलं
कपडे घेतले.
त्याच्या त्या साईजचं मिळालंच नाही.
काय? किती वेळ झाला आता, म्हटलं मला एकटीला सोडून घरी बिरी गेलात की काय तुम्ही सगळे?
शरीरच्या जायचं भेटलं नाही.
गाडी विसरला
शरीर जायचं म्हणत होता.
त्याला एक कोटचं घ्यायचं होतं, पण ते त्या साईज मिळेना.
शरीर जायचं म्हणत होतं मॅडम मला सोडून.
होय काय रे, गाडी सोडली, मला सोडलं, जवळजवळ तासभर होत आलं.
तिथल्या इकडे बसणं जाऊ.
म्हटलं काय कारखाना वगैरे गेलात की काय कपड्यांच्या तुम्ही तिघे जण?
ब्लेझर काय भारी.
अहो, मुळात म्हणजे ते सो तागेवाले मिळतच नव्हते ताग्यातून असा कपडा.
मग आता ताग्यातून घेतलाय, कसा घेतला?
टागेत न घेतला.
ताग्यातूनच घेतला. ती एक एकमेव दुकान.
कणकवलीत जरा वेळ थांबलो, तिथे काही त्यांचं काम झालंच नाही मिस्टरांचं. मग आता आलेलो आहोत तळ्यात, सीएनजी पंपावरती आहोत. तर चला आजचा दिवस असा होता, नुसता गाडीत बसून फिरण्याचा. कोण लपतंय ते? हम्म कोण लपतंय ते? बघूया मागे कोण लपतंय ते. तर चला आता घरी जाऊ. त्याच्यामुळे हा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बोल ना शरू.
Bye bye.